Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अज्ञात महिलेचा घातपात की अपघात शोधण्याचे पोलिसांना आव्हान. जानेफळ पोलिसांचे ओळख पटविण्याचे आव्हान. मेहकर दिनांक सतरा जुलै रोजी जानेफळ नजीक वरवंड येथील सिद्धार्थ आश्रम शाळेच्या जवळ अज्ञात महिलेचा मृतदेह सापडल्याने महिलेचा अपघात की घातपात या संदर्भात अनेक प्रकारचे तर्कवितर्क काढल्या जात आहेत. जानेफळ पोलीस स्टेशनने सदर अज्ञात महिलेचा मृतदेह अधिक तपासणीसाठी व ओळख पटविण्यासाठी बुलढाणा येथे पाठविण्यात आला. सतरा जुलैच्या रात्री रिमझिम पावसाने हजेरी लावलेली असताना वरवंड येथील सिद्धार्थ आश्रम गेटच्या समोर रस्त्यावर अज्ञात महिला प्रभात पहरी पडलेली दिसून आली. तिच्या डोक्याखाली रक्तांचा सडा, तिच्या दोन्ही हाताच्या मनगटाखाली हड्डी फ्रॅक्चर असल्याचा संशय येतो. अंगावरील असलेली साडी कमरेपासून खाली दिसून आलेल्या अवस्थेत सिद्धांत आश्रमच्या गेट समोर सदर महिलेचा शोधकामी जानेफळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजिनाथजी मोरे यांनी मृतक महिलेच्या अंगात निळ्या रंगाचे ठिपकेवाले ब्लाऊज व निळ्या रंगाची साडी, केस लहान, चेहऱ्यावर खरचटलेले निशाण व उजव्या हातावर मंदिरासारखे गोंधळाचे चित्र असलेल्या अज्ञात महिलेची ओळख पटविण्यासाठी जनतेला आवाहन करण्यात येत आहे. संबंधितांनी जानेफळ पोलीस स्टेशनमधील सहाय्यक पोलीस निरीक्षक ठाणेदार अजिनाथ मोरे, संपर्क क्रमांक एक्क्याऐंशी एकोणपन्नास चाळीस बहात्तर पंचेचाळीस, तपासी अंमलदार कैलास चतरकर, संपर्क क्रमांक पंच्याण्णव सत्तावीस त्रेपन्न अठरा एकोणवीस, पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिंदे, संपर्क क्रमांक शहाण्णव सदोतीस छप्पन्न शून्य आठ एकोणवीस या नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन केले आहे. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी प्रमोद मिश्रा, मेहकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.